MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
भगव्या सप्ताहात गद्दाराचा सत्कार. जिल्हा संपर्क प्रमुख करताहेत गटबाजी.
साहेब, आम्ही इथे
नांदेकरांनी डागली देरकरांवर आरोपाची तोफ.
त्या बँक डायरेक्टर
भगवा सप्ताहाच्या दरम्यान शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी पत्रकार परिषदेत विधानसभा प्रमुख संजय देरकर यांच्यावर आरोपाची तोफ डागली, तर जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड गटबाजीला खतपाणी घालत असल्याचा आरोप केला. यावेळी संपर्क प्रमुख विजयानंद पेडणेकर हे प्रामुख्याने उपस्थित होते.
माहिती
पक्ष प्रमुखाच्या आदेशाने संपूर्ण राज्यात भगवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या नेतृत्वात विविध उपक्रम राबवण्यात येत आहे.
म्हणजे
यामध्ये प्रामुख्याने पक्ष सदस्य नोंदणी, विभागवार मेळावे, बूथ प्रमुख, गटप्रमुखाचे मेळावे, युवक व युवतीसाठी विविध स्पर्धांचे आयोजन तसेच नवीन शाखा बांधणी करण्यात येत आहे.
काही राजूदा व्यक्तिमत्व आता आहे ना,
MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
Bank director काही लोक असतात की फुंकर मारून चालले जातात, काही लोक दुरून पाहतात, सहभागी होत नाही, म्हणजे कुचडपणा ज्याला म्हणतो आपण मराठी भाषेमध्ये आणि आपल्या इकडल्या भाषेत विदर्भात, अशा पद्धतीचे लोक आहेत. काल एक उद्घाटन झालं इथे या मतदारसंघामध्ये की आमचे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माननीय उपाध्यक्ष देरकर साहेब त्यांनी ते उद्घाटन ठेवलं, काही लोकांना बोलावून. त्याच्यामध्ये पेडणेकर साहेब आले होते, म्हणजे आमच्याकडे आले, आमच्याकडे आले म्हणजे पक्षाचं काम करायसाठी आले की काय सुरू आहे प्रत्येक ठिकाणी निरीक्षण. साहेब नेहमी येतात, कारण की संपर्क प्रमुख आहेत आमचे मध्यवर्ती या मतदारसंघाचे. मग साहेबांनी बोलावले त्यांनी, मला काही निमंत्रण नव्हतं, त्याच्यामुळे मी जाण्याचा विषय नव्हता. बाकी पदाधिकाऱ्यांना बोलावलं नाही बोलावलं तो त्यांचा विषय होता, पण मी आडकाठी कधी नाही करत कोणाला काही जाऊ नये वगैरे. जावं व्यवस्थित जावं, व्यवस्थित यावं असं राहते आपलं. साहेब गेले, मान सन्मान झाला त्यांचा, सगळं झालं. पण जेव्हा बोर्डाचं उद्घाटन करायला गेले तर आमच्या दोन्ही उपजिल्हा प्रमुख आहेत त्या बोर्डावर नावच नाही. तो प्रूफ आहे माझ्याकडे, मी आता दाखवणार तुम्हाला. याच्यामध्ये उपजिल्हा प्रमुखाचं नाव नाही, याच्यामध्ये शाखा प्रमुख बदलले, उपशाखा उपविभाग प्रमुख बदलले, याच्यामधलं आपलं काय म्हणतात त्याला विभाग प्रमुख, आणि एक यांना मी ओळखत नाही. समजा तर त्या चौकामध्ये या बोर्डावरनं किंवा कुठल्याही गोष्टी कोणी शेण मारलं, माती मारली, ही जबाबदारी जिल्हा प्रमुखांनी स्वीकारायची. शाखा उद्घाटन करत असताना त्या तालुक्यातला आणि तालुका प्रमुख, शहर प्रमुख, महिला आघाडी पदाधिकारी जे पक्षाने विधिवत नेमून दिलेली पदं आहेत त्यांनाच तो करता येतो किंवा त्यांच्या अनुमतीशिवाय काही करता येत नाही.
बरोबर? आमचं चुकते का कुठं? मी जो विषय मांडतो चुकत नाही ना, तर हे त्याचं प्रूफ आहे. त्याच्यामध्ये हे नावही नाही, कुठले माहीत नाही. मला एक लहानशा पोराचा फोन आला का तुम्हाला उद्घाटनाला यायचं? म्हटलं कुठे? टागोर चौकात. म्हटलं काय असं असं. अरे म्हटलं हे तुमचं शाखा उद्घाटन आम्ही पहिलेच केलं होतं, ते शाखेवरती नावच गायब झालं. तो तिथला अजय चन्ने नावाचा उप शहर प्रमुख होता, त्याला पदावरून काढलं, पाच सहा महिने झाले, माहिती आहे त्याला, पण त्याचं नाव पुन्हा टाकलं. तर ही प परिस्थिती आहे मतदारसंघाला निवडून शिस्तीला तडा जातो आहे. आणि पक्षशिस्तीला जर कोणी तडा देत असेल तर ते अशोभनीय आहे, शोभनीय नाही पक्षाच्या ह्याच्यात. आता इतर राजकीय पक्षामध्ये गटतट नाही का? आमच्याच पक्षाकडे गटतटाचं राजकारण काहून म्हणतात? आम्हालाच विचारतात तुमच्यात दोन गट आहेत. मी काँग्रेसवाले म्हणतो आमच्यात दोन गट आहेत, तर तुमच्यात तर दहा प्रकारचे दहा गट आहे, रोज एक पावलावर एक गट तयार होतो. म्हणजे हिनवण्याची पद्धत असते ती, पण असं काही मानत नाही त्याच्यात.